महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील रथामागे 14व्या क्रमांकावर असलेली श्री लक्ष्मीनारायण संस्थानच्या मानाच्या दिंडीचे शनिवार दिनांक 14 जून रोजी दुपारी 4 वाजता लक्ष्मीनारायण मंदिर भाजी बाजार येथून प्रस्थान होत असल्याची माहिती संस्थांच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूर येथे पायीवारी करीत असत असे संदर्भ मिळतात. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर व भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. 1832 मध्ये श्री गुरु हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झालंय. श्री ज्ञानदेवाच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब आंध्र यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्यावेळचे राजे व श्रीमंत पेशवे सरकार करीत असत. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावरही खर्चाची तरतूद सरकारकडून होत असे. सरकारने इसवी सन 1852 मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. श्री हैबत बाबांनी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सुरू केला. या सोहळ्यात विदर्भात सद्गुरू परमपूज्य श्री राजाधिराज स्वामी विठ्ठलानंद सरस्वती यांनी दिंडी नेण्यास प्रारंभ केला. विदर्भातून आज अनेक दिंड्या पंढरपूरला जातात. श्री लक्ष्मीनारायण संस्थान AMRAVATI यांची मानाची दिंडी गेल्या 160 वर्षांपासून संत ज्ञानेश्वर महाराज पालखीसोबत पंढरपूरला जाते. महाराष्ट्राच्या मुख्य धार्मिक व सांस्कृतिक परंपरेचा वसा विदर्भात परमपूज्य सद्गुरू विठ्ठलानंद सरस्वती यांनी जपला होता. आजही संस्थांतर्फे पंढरपूरला दिंडी नेण्याची परंपरा अखंडपणे चालू आहे. यंदाचा 193वा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दिनांक 19 जून पासून प्रारंभ होत आहे. श्री लक्ष्मीनारायण संस्थानची अमरावतीकर दिंडी रथामागे क्रमांक 14 या दिंडीचं प्रस्थान शनिवार दिनांक 14 जून रोजी दुपारी 4 वाजता भाजी बाजार स्थित श्री लक्ष्मीनारायण मंदिरातून होणार आहे. प्रस्थानपूर्वी दुपारी 3 वाजता मंदिरात हरिभक्तपरायण श्री पद्माकर महाराज देशमुख यांचं प्रवचन होईल. त्यानंतर दिंडी प्रस्थान सोहळ्यास प्रारंभ होईल. या सोहळ्यात संस्थांच्या खारतडेगाव येथील दत्त मंदिराचे भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात. दुपारी 4 वाजता श्री लक्ष्मीनारायण मंदिरातून दिंडीचं प्रस्थान झाल्यावर सर्वप्रथम यापूर्वी अनेक वर्ष दिंडी चालक सेवा दिलेले स्वर्गीय नारायणराव व्यास यांच्या कुंभारवाडा स्थित निवासस्थानी महाराजांच्या पादुकांचं पूजन होईल. दिंडीचा प्रवास पुढे सुरू होतो. Bureau report, RCN news.